सुवर्णनगरी jalgaon त सोन्यानं सर्वात उच्चांकी दर गाठलाय. सोन्याचा भाव प्रति तोळा एक लाख दोन हजार चारशे रुपयावर आलेला आहे. मागच्या चोवीस तासात सोन्याचा दर अडीच हजारांनी वाढलाय. चांदीचा दर एक लाख नऊ हजार रुपये प्रति किलो आहे. चांदीच्या भावात सहा हजार रुपयांची वाढ झाली आहे. सोन्याच्या भावात वाढ होत असल्यानं ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय आणि त्याचा परिणाम सुवर्ण बाजारावर होतोय.
सोन्याचा भाव एक लाख चोवीसशे रुपये टॅक्स पकडून आणि चांदीचा भाव एक लाख नऊ हजार रुपये. अब तर चोवीस तासात सोन्याचे भाव अडीच हजार रुपयाने वाढले आणि चांदीचे भाव सहा हजारने वाढलेले आहे. आणि ग्राहकांचा आपण विचार केला तर जास्त भाव असल्यामुळे ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. सोनं वाढण्याचं कारण असं आहे की इस्रायल आणि इराणचं जे युद्ध सुरू झालेलं आहे ते काल रात्री सुरू सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे आज सोन्याचे भाव एवढे वाढलेले आहे. इस्रायलने इराणवर अटॅक केलेला आहे. इराण त्यांना काही उत्तर देईल आणि युद्ध एस्केलेट व्हायची शक्यता आहे. इंटरेस्ट रेट पण कमी व्हायची शक्यता आहे. त्या दोघं फॅक्टर्समुळे सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सचिन, हे जे सोन्याच्या किंवा चांदीच्या भावामध्ये सातत्यानं चढउतार पाहायला मिळतात, ग्राहकांमध्ये नेमक्या काय याबाबतच्या चर्चा आहेत, काय प्रतिक्रिया आहेत?
निश्चितच आपण जर बघितलं तर सुवर्णनगरी jalgaon त पुन्हा सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या अडीच गेल्या चोवीस तासामध्ये अडीच हजार रुपयांची वाढ ही सुवर्ण बाजारात झालेली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर एकंदर ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे, कारण काही दिवसांपूर्वी सोन्याच्या दरात घसरण होत होती, आता पुन्हा वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे त्याचा संपूर्ण परिणाम हा jalgaonच्या सुवर्ण बाजारावर आपल्याला पाहायला मिळतो आहे. दुसरीकडे खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी पैसे लागत असल्यामुळे मोड सोनं मोडणाऱ्यांच्या प्रमाणात देखील वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात व्यापारी जे संघर्ष सुरू आहे त्याबरोबरच इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्याचा परिणाम हा सुवर्ण बाजारावर आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आणि सातत्याने जी सोन्याच्या दरात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
हम्म.
तसेच लग्न सराई सुरू आहे, सण उत्सव सुरू आहे, त्यामुळे सोन्याच्या दागिन्यांना मागणी वाढलेली आहे. त्याचाच परिणाम हा सुवर्ण बाजारावर झाला असून ग्राहकांमध्ये सध्या संभ्रमावस्था असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भविष्यात जर समजा या दोन देशांचं युद्ध कमी झालं नाही तर त्याचा परिणाम हा निश्चितच सोन्याच्या दरावर झाल्याचा आपल्याला पाहायला मिळणार असल्याची शक्यता सुवर्ण व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे.
हम्म. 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 जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सचिन.